धोत्या फडकीतल्या आईसोबत एखादी सेल्फी घेऊन बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. सोशल मीडियावर भेटण्यासाठी आज तू इजी झालास, म्हणजे सतत मोबाईलवर. सोशल मीडियावर भेटण्यासाठी आज तू इजी झालास, दीड जीबीच्या डबक्यामध्ये फारच तू बिझी झालास. दीड जीबीच्या बाहेर येऊन दीड एकरात राबून बघ. दीड जीबीच्या बाहेर येऊन दीड एकरात राबून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. अरे जीवनाला दिशा देणारं बाप एक मॅप आहे. अरे जीवनाला दिशा देणारं बाप एक मॅप आहे आणि जगण्यात गाणं भरणारं आई एक रॅप आहे. त्यांच्या काळजात एकदा तू डाउनलोड एकदा होऊन बघ. त्यांच्या काळजात एकदा तू डाउनलोड एकदा होऊन बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. अरे फाटक्या कपड्यातला बाप बाप पाहून समाजामध्ये तू लाजू नको. अरे फाटक्या कपड्यातला बाप पाहून समाजामध्ये तू लाजू नको. खोट्या प्रसिद्धीसाठी तू भलत्या सलत्यांना पूजू नको. आई बापाचे कष्ट तू जगण्यात फॉरवर्ड करून बघ. आई बापाचे कष्ट तू जगण्यात फॉरवर्ड करून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. पुढच्या वेळी फार महत्वाचे आहे. अरे बाप म्हणजे चार्जर आहे आणि माय चार्जरची पिन आहे. चार्जरला पिन शिवाय महत्व येत नाही, बरोबर? अरे बाप म्हणजे चार्जर आहे आणि माय चार्जरची पिन आहे, म्हणून तुमच्या आयुष्याची बॅटरी अजून ग्रीन आहे. त्यांच्यासाठी एकदा तू पॉवर बँक होऊन बघ. त्यांच्यासाठी एकदा तू पॉवर बँक होऊन बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. अरे कधीतरी बांधावरती फक्त जाऊन उभा राहा. अरे कधीतरी बांधावरती फक्त जाऊन उभा राहा. बापाच्या अंगातून निथळणारा घाम पहा. फ्री फायर नांगरा संघ पबजी ढेकळात खेळून बघ. फ्री फायर नांगरा संघ पबजी ढेकळात खेळून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ. कधी DP ला कधी Statusला बापाचा फोटो ठेवून बघ.
वा.